नमस्कार मित्रांनो, एक्झाम थ्री सिक्स्टी मराठी या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता समजून घेणार आहोत पवित्र पोर्टल या सेल्फ सर्टिफाईड करत असताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता लागणार आहे ते एकदम या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला समजून घेणार आहोत. कोणकोणते डॉक्युमेंट पवित्र पोर्टलवर लागणार आहेत तर बघा मित्रांनो, एक तुम्हाला सुरुवातीला अंधार जितका घन झाला तितकेच चांदणाची झळकती दिसते, विपरीत वाटे त्या मार्गावरही उजेडाचे किरणाची साक्ष होते. या अशा अंधार दूर करणारे किरण आपल्या जीवनात आता लवकरच येणार आहेत, म्हणून आज आपण या एका चांगल्या सुविचाराने सुरुवात केली आहे. चला तर आपण पुढे जाऊया, कोणकोणते डॉक्युमेंट्स पवित्र पोर्टलला लागणार आहेत हे बघण्यासाठी. चला मित्रांनो, बघा सुरुवातीला ओळखीचे पुरावे लागणार आहेत. कोणकोणते ओळखीचे पुरावे लागणार आहेत तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एकच ओळखीचा पुरावा महत्त्वाचा आहे, आधार कार्ड. आधार कार्ड क्रमांक आवश्यक आहे म्हणजे तुमच्याकडे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पॅन कार्ड. जेव्हा तुम्ही आर्थिक व्यवहार नोकरीला लागणार आहात तुमचं, तेव्हा तुम्हाला पॅन कार्ड अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं शालार्थ I D generate करण्यासाठी कशाची गरज पडणार आहे तुम्हाला तर पॅन कार्डची. वोटर, इलेक्ट्रिसिटी बिल याची गरज पडणार नाही मित्र, हे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स असले तरी चालेल, हे तुम्ही ओळखीचे पुरावे म्हणून देऊ शकता. एवढ्या ओळखीच्या पुराव्याची तुम्हाला गरज आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड हे दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी येतात. पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स हे तुमच्याकडे असले तरी चालते, नसले तरी चालेल मित्र. चला पुढे घेऊ आता आपण. चला पुढच्या टॉपिकला जाऊ मित्र हो. बघा शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता काय काय असली पाहिजे त्याच्यामध्ये तुमचं एकदम डिटेल माहिती असली पाहिजे. बघा शैक्षणिक पात्रता बारावी, दहावी एस एस सीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यामध्ये जन्मतारीख आणि प्राथमिक शिक्षणाचा उल्लेख होणार असला, जन्मतारीख त्याच्यावरून कन्फर्म करणार आहे तुमची दहावीच्या मार्क मेमोवर. बारावी एच एस सी प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि माध्यमिक शिक्षण झालेलं हे समजणार आहे. पदवी प्रमाणपत्र पाहिजे, ग्रॅज्युएशन डिग्री, ज्याचं समजा आता सहा ते आठ साठी ज्याची निवड झाली त्यांना ग्रॅज्युएशनची पदवी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्याचं डी एड प्लस बारावीवर त्यांना बारावी महत्त्वाची आहे. स्नान स्नातकोत्तर प्रमाणपत्र पोस्ट ग्रॅज्युएशन जर लागू असेल तर लागणार आहे, नाही तर लागणार नाही. सहा ते आठसाठी तुमचं ग्रॅज्युएशनचं प्रमाणपत्र पवित्र पोर्टलला ॲक्सेप्ट करतील. नंतर पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या व्यक्तीची काय मागणी होणार नाही. परंतु तुमचं जेव्हा तुमचं सर्व्हिस बुक भरत असता तेव्हा तुमचं त्याचं हायेस्ट क्वालिफिकेशनसाठी याची पण मागणी होणार आहे. म्हणजे हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर जवळ काढून ठेवा, व्यवस्थित त्याची जमा करून ठेवा. बघा विषय शिक्षण विषय प्रमाणपत्र जसं डी एड असेल, बी एड असेल, एम एड असेल आणि संबंधित शिक्षक डिग्री जी कोणती डिग्री असेल त्याचं प्रमाणपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे मित्र हो, ते तुमच्याकडे जपून ठेवा, त्याची खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे. म्हणजे डी एड बी एडचं प्रमाणपत्रही तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे मित्र. चला आता आता व्यावसायिक पात्रता. व्यावसायिक पात्रता कोणती? C T A T, T A T प्रमाणपत्र हे सर्वांसाठी असते, शिक्षकांसाठी म्हणजे जे जे नियुक्त झाले त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे सी टी ए टी किंवा टी ए टी प्रमाणपत्र. मग आता सी टी ए टी आणि टी ए टी कोणतं? पेपर एक पाहिजे, पेपर एक असणार आहे ते एक ते पाचवाल्यासाठी, एक ते पाचसाठी. आणि सहा ते आठसाठी काय पाहिजे? पेपर दोन पाहिजे, टी ए टी किंवा सी टी ए टीचा मित्र हो. पेपर दोन जर पास असेल तर सहा ते आठला, पेपर एक असेल तर एक ते पाचला, एक ते पाचचं प क्वालिफिकेशन.
Paper D Ed plus C T E T first, paper दोनचं क्वालिफिकेशन, एखादी डिग्री, सहा सहा ते आठचं क्वालिफिकेशन, एखादी डिग्री प्लस पेपर दोन टी ई टीचा किंवा सी टी ई टीचा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अनुभव प्रमाणपत्र असल्यास तुम्ही एखाद्या पूर्वीच्या नोकरीतून काम केलं असेल तर ते पण तुम्ही इथं लावू शकता, फक्त सरकारी अनुभव लागणार आहे मित्र. संपूर्ण सेवा नोंदी, जर तुम्ही जुने शिक्षक असाल तरी तुम्ही पवित्र पोर्टलला फॉर्म भरला असेल तर तुमचं सेवा नोंदी, सर्व्हिस रेकॉर्ड गव्हर्नमेंट एम्प्लॉईचं लागणार आहे मित्र. चला पुढचं आता शेव पुढचं बघू मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ, तुम्हाला कोणत्याही विषयामध्ये अडचण लाग झाली असेल तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, म्हणजे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवून तुमचा डाऊट क्लिअर करणार शंभर टक्के मित्र हो. प्रत्येक डाऊटचं सोल्युशन्स इथे मिळणार आहे, म्हणून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. चला मित्र हो, आता आपण एकदा डॉक्युमेंट्स घेऊ. बघा, आधारभूत डॉक्युमेंट्स, बेसिक डॉक्युमेंट्स हे पण महत्त्वाचे असतात. तिथं गेल्यानंतर घा तुमची धांदळ उडते आणि धांदळ न उडल्यासाठी हे बेसिक डॉक्युमेंट्स अत्यंत महत्त्वाचे. कोणकोणते बेसिक डॉक्युमेंट्स आहेत तर पासपोर्ट साईज दोन तीन प्रत दोन तीन प्रत न घेता दहा ते वीस प्रतीमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला टेन्शन व्हायचं नाही. स्वाक्षरी प्रत, साक्ष सिग्नेचर साईन, साईन सिग्नेचरची साईन पण महत्त्वाची, तुमची साईन महत्त्वाची असणार आहे. बँक खाते विवरण पेमेंटसाठी, आणि म्हणजे ते तुमचं फोनपे, गुगल पे हे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तेवढं काय ते सगळ्यांकडे असतेच. आवासीय प्रमाणपत्र, जिल्हा तालुका अधिकारी याकडून रेसिडेंटल सर्टिफिकेट म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट अत्यंत महत्त्वाचं आवश्यक आहे आणि ते तुमच्याकडे असणार आहे. कास्ट सर्टिफिकेट पण या ठिकाणी लागणार आहे मित्र, जे जे कास्ट लागू असेल तर, जर कोणी उप S C S T O B सीमध्ये असेल तर त्याला कास्ट प्रमाणपत्र लागणार आहे मित्र हो. जे ई डब्ल्यू एसवाले त्यांना ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र लागणार आहे, जे एस सी बी सीवाले त्याला S C B C plus non criminal हे दोन्ही प्रमाणपत्र लागणार आहेत. बघा, ओ बी सीसाठी, S C O B सीसाठी आणि एस सी बी सीसाठी, N T C N T D यांच्यासाठी नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र लागणार आहे मित्र. बघा, एस सी आणि एस टीला आणि ई डब्ल्यू एसला नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र लागू नसते मित्र हो. चला पुढचा प्रश्न आता मग ई डब्ल्यू आणि तुम्हाला एक सर्वांसाठी सूचना की ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सीवाल्यांना जर टी ए टी किंवा सी टी ए टीमध्ये ब्याऐंशी ते त्र्याऐंशी मार्क जरी असतील तरी ते T A T C T A T परीक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये पास आहेत, याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र म्हणजेच हे दाखवायचं, आपलं मार्कशीट दाखवू शकता आणि तुमचे मार्क मिळू शकता, म्हणजे तुमची तुम्हाला जागा मिळू शकते, तुमच्या तुम्ही कास्टमधून पास आहात याचा असा उल्लेख होतो. कारण की केंद्र शासन सी टी ए टीचं प्रमाणपत्र एस सी बी सी व ई डब्ल्यू एसवाल्यांना ब्याऐंशी मार्कावर देत नाही, पण महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे जो की एखाद्या दिवशी तुम्हाला गरज पडेल तर तुम्ही तसं जर तुमचं कमेंट आली तर मी त्या व्हिडिओ त्या जी आरवर स्पेशल व्हिडिओ बनवण्यासाठी तयार आहे. पण तुम्ही कमेंट करा, दररोज पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि मला काही जर अडचण असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून विचारू शकता मित्र. चला पुढचा टॉपिक आहे आता, आधारभूत डॉक्युमेंट संपले, लास्टचा टॉपिक आहे बघा इतर डॉक्युमेंट्स. कोणकोणते इतर डॉक्युमेंट्स आहेत बघा, कौटुंबिक माहितीपत्रक म्हणजे तुमचं फॅमिली डिटेल्स तिथे महत्त्वाचे असतात. फॅमिली डिटेल्स पण खूप महत्त्वाचे असतात मित्र हो.
बघा एकदा फॅमिली डिटेल्स, कोणकोणते फॅमिली डिटेल्स, तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र याच्यामध्ये लागणार आहे, आरोग्य प्रमाणपत्र हे तुम्ही लागल्याच्या नंतर, हे लागल्याच्या नंतरच्या गोष्टी येतात, कौटुंबिक प्रमाणपत्र लागणार आहे, आरोग्याचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि विशेष सवलतीचे प्रमाणपत्र जसे की तुम्ही पी डब्ल्यू डी असेल तर पी डब्ल्यू डीचं, ई डब्ल्यू एसचं लागणार आहे, पोर्टचं लागणार आहे, एन सी सीचं लागणार आहे, स्काउट गाईड इत्यादीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही याच्यासाठी लागणार आहे. बघा E W S, sports, N C C हे पवित्र पोर्टलचे सेल्फ सर्टिफिकेट करत असताना तुम्हाला अपलोड करणं भाग आहे. मग याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये असणार आहे ती म्हणजे मित्र हो, तर कोणती असणार आहे बरं, तर तुमच्या नावात बदल असेल तर ॲफिडेव्हिट महत्त्वाचं असणार आहे मित्र. काय महत्त्वाचं असणार आहे? ॲफिडेव्हिट. तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंटचं ज्या ज्या याच्यामध्ये डॉक्युमेंट्समध्ये नावात बदल आहे, कोणता नावात बदल आहे असं एखादं वकिलाकडून किंवा ॲफिडेव्हिट करून घेऊ शकता किंवा राजपत्रही काढू शकता. राजपत्रित ॲफिडेव्हिट करणं एकदम सुरक्षित असणार आहे मित्र हो, त्यांच्यासाठी तुम्ही ते पण करू शकता. जर तुमच्या नावात बदल असेल तर, नावात बदल म्हणजे एखादी स्पेलिंग मिस्टेक असेल तरी चालते, त्याला काही होणार नाही, परंतु खूप मोठा नावात बदल आहे जसं की पतीकडचं वडिलाकडचं नावात फरक असते ना, अशा नावात जर बदल असेल तर तुम्हाला ॲफिडेव्हिटची गरज आहे मित्र हो. या ठिकाणी हा आजचा आपला डॉक्युमेंट्सवरचा व्हिडिओ संपलेला आहे मित्र हो. तुम्हाला जर काही जर अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता. धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.